नमस्कार मित्रांनो, आपले परत एकदा मनापासून स्वागत करतो या नवीन व्लॉगवर. तर ही एक व्लॉग सिरीज आहे ज्यामध्ये आपण फिरणार आहोत मध्य प्रदेशमधील तीन टुरिस्ट स्पॉट म्हणजेच ओंकारेश्वर, इंदोर व उज्जैन. तर चला आता आपण जाऊया. उज्जैन हे पुण्यापासून सहाशे सत्तर किलोमीटर लांब आहे, त्यामुळे फॅमिलीसोबत एवढा डिस्टन्स कव्हर करणे खूप अवघड आहे. म्हणून आम्ही पुण्याहून निघून सिन्नरमध्ये स्टे केला आणि सिन्नरमध्ये आम्ही थांबलो होतो हॉटेल शाहूमध्ये आणि ही आहे आमची रूम.
सकाळचे वाजले आहेत साडेसात आणि आत्ता आम्ही अडकलो आहोत जाम ट्रॅफिकमध्ये आणि जवळपास बावीस किलोमीटर लांब ही ट्रॅफिक आहे. धुळे आणखीन वीस किलोमीटर लांब आहे. कधी सुटेल काय माहीत नाही. धुळेच्या अगोदर रस्त्याचं काम चालू आहे. कधी ट्रॅफिक संपेल कोणालाच ठाऊक नाही.
ट्रॅफिकमध्ये अडकून आमचा एक तास वाया गेला आणि त्यामुळे आम्हाला उज्जैनला जाण्यासाठी एक तास लेट होणार होता आणि गुगल मॅप्सच्या अकॉर्डिंग आम्ही बाराच्या जागी दोन वाजता उज्जैनमध्ये पोहोचणार होतो. हायवे असल्यामुळे गाडीने वेग धरला होता आणि महाराष्ट्र मध्य प्रदेशची बॉर्डर क्रॉस करून आम्ही एंट्री मारली होती मध्य प्रदेशमध्ये आणि बॉर्डर क्रॉस केल्यास आम्हाला दिसली ही तापी नदी. आणि अखेरकार आम्ही पोहोचलोत उज्जैनमध्ये आणि उज्जैनमध्ये आम्ही स्टे करणार होतो हॉटेल मित्तल पॅराडाईस येथे. हॉटेलचा परिसर तसा खूप सुंदर आहे आणि मी रेकमेंड करेल की तुम्ही उज्जैनमध्ये आल्यास येथे स्टे करा. आणि ही आहे हॉटेल मित्तल पॅराडाईजमधील आमची रूम.
दोन वाजता आम्ही हॉटेलमध्ये पोचलोत आणि थोडं फ्रेश वगैरे झालोत आणि आत्ता आम्ही पोचलो आहोत उज्जैनमधील महाकालच्या मंदिर परिसरामध्ये. तर चला आता आपण महाकालचे दर्शन घेऊया. महाकालला उज्जैनचा राजा असेही संबोधले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी महाकालचे दर्शन घेणे हे खूप आवश्यक आहे. शिप्रा नदीच्या काठावर वसलेले उज्जैन शहर हे मंदिराचे शहर म्हणूनही ओळखले जाते.
महाकालेश्वर ज्योतिर्लिंग तीन भागात विभागले आहे. खालच्या भागात महाकालेश्वर, मधल्या भागात ओंकारेश्वर आणि वरच्या भागात नागचंद्रेश्वर मंदिर आहे, जे नागपंचमीच्या दिवशीच दर्शनासाठी उघडले जाते. धार्मिक मान्यतेनुसार विक्रमादित्य राजवटीनंतर कोणताही राजा येथे रात्रभर राहिला नाही. ज्याने हे धाडस केले त्याला घेरून मारण्यात आले होते. महाकालच्या दर्शनासाठी आपल्याला भक्तांची अफाट गर्दी पाहायला मिळते. सर्व भक्त शिव महादेवच्या भक्तीत लीन होऊन एकच गजर करतात, हर हर महादेव. आणि हे आहे उज्जैनमधील महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. महाकालच्या गर्भगृहात माता पार्वती, गणेश आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती विराजमान आहेत. महाकाल पालखी दरवर्षी श्रावण महिन्यात काढली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान महाकाल उज्जैनला भेट देण्यासाठी पालखीत बसून शहराच्या सहलीला निघतात. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे भगवान शिवला समर्पित एक हिंदू मंदिर आहे आणि ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, जे शिवाच्या सर्वात पवित्र निवासस्थान मानले जाते. हे मंदिर भारतातील मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन या प्राचीन शहरात स्थित आहे. हे मंदिर पवित्र शिप्रा नदीच्या काठावर वसलेले आहे. लिंग स्वरूपात असलेले प्रमुख देवता शिव हे स्वयंभू असल्याचे मानले जाते, जे मंत्रशक्तीने स्थापित केलेल्या आणि गुंतवलेल्या इतर प्रतिमा आणि लिंगांच्या विपरीत स्वतःच्या आतून शक्ती प्रवाह उत्पन्न करतात.
उज्जैनच्या महाकालचे दर्शन घेऊन आम्ही निघालो आहोत हरसिद्धी मातेचे दर्शन घेण्यासाठी. हरसिद्धी मातेचे मंदिर हे उज्जैनच्या महाकाल मंदिरापासून थोड्याच अंतरावर स्थित आहे आणि हे हरसिद्धी मातेचे मंदिर देवी सतीच्या एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे, म्हणून उज्जैनच्या महाकालच्या मंदिराचे महत्त्व अधिकच वाढते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक उज्जैनचे महाकाल मंदिर हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणाभिमुख आहे. भगवान यमराज दक्षिण दिशेस आहेत, म्हणून या ज्योतिर्लिंगाला महाकालचे मंदिर देखील म्हणतात, कारण की भगवान यमराजला सुद्धा कालाचे स्वामी म्हणतात.
हे आहे उज्जैनमधील वैष्णवी देवीचे मंदिर.
उज्जैनमधील या वैष्णवी देवी मंदिरामध्ये जम्मूमधील वैष्णवी देवी मंदिराचे हुबेहूब बांधकाम केले आहे आणि येथे भेट दिल्यावर तुम्हाला वाटेल की आपण खरोखरच वैष्णवी देवी मातेचे दर्शन घेत आहोत की काय. हे आहे बारा ज्योतिर्लिंग मंदिर. येथे तुम्हाला भारतातील हुबेहूब बारा ज्योतिर्लिंग दिसतील. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे परिसर फिरून आम्ही पोहोचलोत मा हरसिद्धी मातेचे दर्शन घेण्यासाठी. हरसिद्धी मातेचे मंदिर हे देवी सतीच्या एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे आणि जेव्हा आम्ही येथे पोहोचलो तेव्हा आरती चालू होती आणि तुम्ही हे भक्तिमय वातावरण फक्त एकदा फील करून पहा. प्रत्येक शिवभक्त उज्जैनमध्ये आल्यावर महाकालचा टिळा आपल्या मस्तकावर लावतो, त्यामुळे आम्हीही आमच्या मस्तकावर महाकालचा टिळा लावून घेतला.
हे जे ठिकाण तुम्ही पाहत आहात यास आपण महाकाल महालोक असे संबोधतो. तर तुम्ही पाहू शकता हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे आणि हे स्पेशली टुरिस्टसाठी बनवलेलं आहे. तर तुम्ही गर्दी पाहू शकता.
महाकाल महालोक हे मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने बनवलेले एक सुंदर ठिकाण आहे, जेथे तुम्हाला भगवान शिवच्या आयुष्यातील खूप सारे प्रसंग पाहण्यासाठी मिळतील. येथील लेझर शो आणि सुंदर सुंदर मूर्त्यांसमोर फोटो काढण्यापासून आपण स्वतःला आवरू शकत नाही.
येथे भाविकांची प्रचंड गर्दी असते, पण मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने हे ठिकाण खूप चांगले मेंटेन केले आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मा आणि विष्णूवर आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी शिव एकदा अग्निमय प्रकाशस्तंभ किंवा ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. ज्योतिर्लिंग हे सर्वोच्च अखंड वास्तव्य आहे ज्यातून शिव प्रकट होते. असे मानले जाते की ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रे हे असे ठिकाणे आहेत जिथे शिव प्रकाशाच्या अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रत्येक स्थळाला अध्यक्ष देवतेचे नाव दिले जाते. प्रत्येकाला शिवाचे वेगळे वेगळे प्रकटीकरण मानले जाते. या सर्व स्थळांवर प्राथमिक प्रतिमा लिंग आहे, जे अनादी आणि अंतहीन स्तंभ स्तंभाचे प्रतिनिधित्व करते. पुराणानुसार उज्जैन शहराला अवंतिका असे म्हणतात आणि ते त्याच्या सौंदर्यासाठी आणि भक्ती केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. हे अशा प्राथमिक शहरांपैकी एक होते जिथे विद्यार्थी पवित्र शास्त्रांचा अभ्यास करण्यासाठी जात असत.
काल रात्री उज्जैनच्या महाकालचे दर्शन करून आज पहाटे सहा वाजता आम्ही घेणार आहोत दर्शन कालभैरव मंदिराचे.
कालभैरव मंदिर हे भारतातील मध्य प्रदेशमधील उज्जैन शहरात स्थित एक हिंदू मंदिर आहे. हे शहरातील सर्वात सक्रिय मंदिरांपैकी एक आहे. पंचमकर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाच तांत्रिक विधींपैकी एक म्हणून मंदिरातील देवतेला दारू अर्पण केली जाते. कालभैरवला उज्जैन शहराचा सेनापती म्हणतात, कारण ते संरक्षक देवता आहेत. मंगलनाथ मंदिर हे मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन शहरात स्थित एक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर आहे. असे मानले जाते की या ठिकाणी भगवान शिवाने मंगल ग्रहाची उत्पत्ती केली होती, म्हणूनच या ठिकाणाला मंगलनाथ असे नाव पडले. असे सांगितले जाते की येथे मंगल दोष निवारणासाठी विशेष पूजा केली जाते. कुंडलीतील मंगल दोषामुळे होणाऱ्या अडचणीवर उपाय म्हणून भाविक येथे येतात आणि पूजा अर्चना करतात. मंगल ग्रहाच्या शांतीसाठी येथे मंगळवारी खास पूजा केली जाते. मंदिराची वास्तुकला साधी पण प्राचीन आहे. मंदिरातून क्षिप्रा नदीचे सुंदर दृश्य दिसते. येथे विशिष्ट मंगळवारी आणि नवरात्रात मोठी गर्दी असते.
कालभैरवनाथाचे दर्शन करून आम्ही रूमवर परतलो आणि नाश्ता केला आणि नाश्त्यामध्ये होते एवढे सारे स्वादिष्ट पदार्थ.